नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसानंतर आज तुम्हाला भेटत आहे. त्याच्यामागचं कारण काय आहे ते भरपूर जणांना माहिती असेल, तरीसुद्धा मी आजच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मी समोर बोलत आहे किंवा तुम्हाला माहिती पडेल वगैरे, बट हे जे व्हिडिओ आहे, हा जो व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ भरपूर दिवसा पहिलेचा आहे, म्हणजे पंधरा दिवसा पहिलेचा आहे, जो की माझा तुमच्यासोबत शेअर करायचा राहिला होता. म्हटलं आता पहिले हे सगळे व्हिडिओ शेअर करते आणि नंतर हळूहळू सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवते आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू दिसणारच आहे. तर मी पुण्याला आलेली आहे प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट चा क्लास करायसाठी माधुरी खेसे मॅमकडे. ही गोष्ट मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आणि इकडे आली तेव्हापासून माझ्या म्हणजे भरपूर सगळी गडबड आहे. ॲक्च्युली टाईमच भेटत नाही आहे व्हिडिओ एडिट वगैरे करायसाठी, त्याच्यामुळं तुमच्यासोबत व्हिडिओ एडिट करणं झालेच नाही. बट आजपासून सुरुवात केलेली आहे. कुठल्याही हालतीत व्हिडिओ एडिट करून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार हे सुद्धा मी ठरवलेलं आहे. तर हा भरपूर पहिलेचा, म्हणजे चतुर्थी होती त्या दिवशी, I think अठ्ठावीस तारखेचा हा व्हिडिओ आहे. त्या दिवशी मी व्हिडिओ काढला. सकाळी उसळ वगैरे केली होती मी आणि घरून उसळ वगैरे खाऊन आणि मी नंतर गेलेली नंदेच्या मुलाचा वाढदिवस होता त्याच्यासाठी. दुपारी एक वाजता गेलेलो आम्ही आणि तिथे गेल्यानंतर थोड्या वेळ हाशी मजा गप्पा गोष्टी चालल्या, कारण सगळेजण खूप दिवसानंतर भेटलेले. हॅलो, ही माझी दिराणी, सगळ्यात लहान, सगळ्यात लहान, भरपूरदा बघितलं आहे तुम्ही हिच्यासोबत. आणि इकडे बघा मी थकली. हा लांब. आणि त्यानंतर जो मेकअप करायसाठी लागले मी, तर डायरेक्ट तुम्हाला कार्यालयात येऊनच भेटली. मी सुद्धा तयार होती आणि तिकडे ननदबाईचा तुम्हाला थोडाफार मेकअप पाहायला भेटला असेल आणि सासूबाईंचाही थोडासा मेकअप पाहायला भेटला असेल. खूप छान झाला होता, दोघी पण हॅप्पी होत्या. आणि त्याच्यानंतर जेवण केलं, घरी आली आणि डायरेक्ट दहा दिवसाच्या गॅपनंतर मी तुम्हाला आता इथे भेटत. चला, कार्यक्रम झाल्यानंतर मी तुम्हाला भेटलीच नाही. हा जो व्हिडिओ आहे कार्यक्रमाचा तो मी पूर्णपणे थांबवलाच नाही. तर आज आता व्हिडिओ काढायच्या पहिले कार्यक्रमावरून आल्यानंतर, आम्ही कार्यक्रमावरून आलो रात्री साडेबारा वाजता घरी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी भरपूर लेट उठलो आणि दिवसभर रसरस वाटत होतं, त्याच्यामुळं काल मी काहीच केलं नाही आणि आज केला व्हिडिओला सुरुवात. काल व्हिडिओसुद्धा काढला नाही आणि आज व्हिडिओला आत्ता सुरुवात केली. आत्ता वाजलेला आहे एक. तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे म्हटलं त्या दिवसाचा बड्डेचा जो व्हिडिओ आहे त्याचा आणखीनही एंड झाला नाही, पहिले त्याचा एंड करते आणि नंतर नवीन व्हिडिओ सुरू करते. तर उद्याचा जो व्हिडिओ असणार आहे, जो आता मी नवीन व्हिडिओ सुरू करणार आहे, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक आणखी गुड न्यूज देणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुम्हाला आवर्जून बघायचा आहे, कारण की एक खूप स्पेशल गोष्ट आहे. ती गोष्ट करायसाठी आता मी मार्केटमध्ये जात आहे.
तर त्या गोष्टीची तयारी करायसाठी मी मार्केटमध्ये जात आहे. भरपूर जणांना माहिती असेल आणि काही जणांना नसेल माहिती, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ येणारे रोज पाहत चला.
मी खाली वाट पाहून राहिलो आणि तुम्ही व्हिडिओ काढून राहिले इथे बसून. वा रे वा,
अरे राणीताईच्या तो ते बड्डेचा व्हिडिओचा एंडच नव्हता केला ना, मग म्हटलं आता तो करून देते.
एंडच नाही केला. ओके, बघा व्हिडिओ खूप मजा आहे, मजेदार व्हिडिओ आहे.
नाही, मजेदार व्हिडिओ नाहीच आहे. मी तुम्हाला पहिलेही सांगितलेलं आहे की फॅमिलीतले जे व्हिडिओ राहतात ते मी जास्त करून जास्त व्हिडिओ काढत नाही, कारण की सगळ्यांनाच ते गोष्ट आवडते असं नसते, त्याच्यामुळं. पण कार्यक्रमात खूप मज्जा आली, मस्त कार्यक्रम झाला. मी मेकअप केले, सासूबाईंचा मेकअप मिस केला, नंदेचा पण मेकअप मिस केला. आणि मेकअपला म्हणजे आम्ही चार वाजता लागलो तर सात वाजेपर्यंत मी दोन्ही मेकअप केले. मी येतेच, तुम्ही गाडी काढा. तर सात वाजेपर्यंत मी दोन्ही मेकअप केले आणि ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे, कारण की तीन तास एक मेकअप करायसाठी लागतात. पूर्ण मेकअप, हेअरस्टाईल, साडी ड्रॉपिंग सगळ्यासाठी तीन तास लागतात. पण मी चार तासात दोन मेकअप केले. आणि त्यातही आईंची हेअरस्टाईल तुम्ही बघितली असेल, आईंचे केस पण मोठे आहे आणि आईंची हेअरस्टाईल पण मला करणं म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. कारण की कसं आहे, आजपर्यंत जेवढे मी मेकअप केल्या, जेवढेही हेअरस्टाईल केल्या, त्या सगळ्यांना ज्या आपल्या काय म्हणतात त्याला अशा मुली वगैरेंसाठी ज्या हेअरस्टाईल होत्या आणि एजेड व्यक्तींची हेअरस्टाईल करायचं मला पहिल्यांदा काम पडलं. आणि माझ्या डोक्यात होतं की अशी हेअरस्टाईल झाली पाहिजे, ती मुलीसारखी नाही वाटली पाहिजे, पण त्यांना सूट झाली पाहिजे त्यांच्या चेहऱ्याला वगैरे. बट ती हेअरस्टाईल खरंच तशी झाली आणि आईंना खूप आवडली. आईंची खूप जणांनी तारीफ केली. ॲक्च्युली राणीताईच्या मेकअपला खूप वेळ लागला आणि आईंचा मेकअप जो होता तो खूप कमी वेळात केलेला आहे आम्ही. म्हणजे हेअरस्टाईलला मला असं वाटते की पंधरा वीस मिनटं लागले आणि दहा मिनटं म्हणजे अर्धा घंट्यात आईंची पूर्ण तयारी केली मी. एकदम शॉर्टकटवाली तयारी होती ती, कारण की वेळ झाला होता, काकाजी रागवत होते, त्याच्यामुळं पटपट केली होती. तर पण तरी आईंची जे हेअरस्टाईल होती ती आईंना सूट झाली होती आणि मेकअपही छान झाला होता आणि आई दिसतही छान होत्या. आणि खूप जणांनी आईंना म्हटलं सुद्धा की तुम्ही ओळखायला येत नाही आहे, तुम्ही पोरीच्या मावशीच दिसत आहे, आई वाटतच नाही आहे नातू झाला तरी असं. त्याच्यामुळे आई पण खूप हॅप्पी होत्या. आणि राणीताई पण, राणीताईचा एक गोष्ट आणखी होती, खूप जणांना वाटेल की एकदम सिम्पल मेकअप होता, तर राणीताई राणीताई म्हणजे राणीताई म्हणजे त्या माझ्या ननदबाई आहेत आणि त्यांना खूप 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 नॅचरल मेकअप पाहिजे होता, कारण की त्यांचे जे मिस्टर आहेत त्यांना बिलकुल जास्त केलेला मेकअप आवडत नाही. त्याच्यामुळे त्या म्हणत होत्या की वहिनी एकदम नॅचरल मेकअप द्या, एकदम नॅचरल मेकअप द्या. आणि माझ्यासोबत असंच होत आहे, मी ज्यांच्याकडे मेकअप करायला जाते ना त्यांचं म्हणणं राहते की आम्हाला एकदम नॅचरल मेकअप द्या.
की केला आहे हे दिसलंही पाहिजे, पण एकदम वाटलंही नाही पाहिजे. आणि ही गोष्ट माझ्यासाठी खूप टफ राहते. आणि राणीताईंच्या स्किनवर मेकअप करणं ही पण गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी होती, कारण की त्यांची स्किन खूप जास्त सॉफ्ट आहे आणि त्यांच्या स्किनवर लव आहे आणि लव असलेल्या स्किनवर मेकअप बसत नाही आणि खूप जास्त सॉफ्ट असलेल्या स्किनवर मेकअप राहत नाही. त्याच्यामुळं दोन्ही गोष्टी होत्या, पण तरीसुद्धा मेकअप छान झाला होता त्यांचा. त्यांना स्वतःला आवडला ही महत्त्वाची गोष्ट होती. बाकी हेअरस्टाईलच्या बाबतीत मी थोडीशी स्वतःवरच नाराज होती, कारण की समोरून छान झाली होती, पण जे केस कर्ली करायचे होते त्याच्यात थोडीशी गडबड झाली, तर ते केस थोड्या वेळात सरळ होऊन गेले. त्याच्यामुळं मला थोडंसं ठीक नाही वाटलं. थोडासा टाईम भेटला असता आम्हाला दहा पंधरा मिनिटाचा, तर ती हेअरस्टाईल खरंच चांगली झाली असती. म्हणजे ते जे केस आहेत त्याला कर्ली केल्यानंतर थोडा वेळ सेट व्हायसाठी ठेवावं लागते, बट तो टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे ते केस सरळ होऊन गेले. बट ठीक आहे, चालून जाते <laughs> सगळ्या गोष्टी. आणि घरचं काम होतं त्याच्यामुळं चालून गेल्या. तर सगळं काही मस्त झालं, मज्जा आली, छान फोटो काढले, व्हिडिओज काढले, सगळ्या गोष्टी झाल्या. जेवण छान होतं, जेवण केलं, कार्यक्रम मस्त झाला. बाळ खूप हॅप्पी होतं, बाळांनी खूप मजा केली, आम्ही सगळ्यांनी मजा केली, फॅमिलीतल्या सगळ्या मेंबरसोबत परत एकदा भेट झाली आणि चांगलं वाटलं. तर असा होता तो कार्यक्रम. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. आणि आता आजपासूनचे व्हिडिओ तुम्ही पाहणं सुरू करा, कारण की खूप स्पेशल गोष्ट असणार आहे तुमच्यासाठी. आणि आजपासून मी न चुकता व्हिडिओ काढणार आहे, कारण की मी आताही दहा दिवसाचा गॅप घेतलेला आहे. दहा दिवस झाले मी व्हिडिओ टाकत नाही आहे, कधी टाकत आहे, काढत नाही आहे, कधी काढत आहे, असं सुरू आहे. पण आता मी व्यवस्थित व्हिडिओ काढणार आहे पूर्ण दिवसाचे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता भेटते मी तुम्हाला उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.